माझ्या नादी लागू नको, तुला सळो की पळो करेन, संजय राऊतांचा पटेलांवर जोरदार प्रहार. वक्फ विधेयकावरून राज्यसभेत चर्चा सुरू असताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यात खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. तेव्हा बाबरी मशीद पाडण्याचे श्रेय अभिमानाने घ्यायचे आणि आमच्या शिवसैनिकांनी ते केले असे म्हणायचे, पण आता सत्तेसाठी तिकडे गेले आहेत. पहिल्यांदा संजय भैयांचे भाषण नरो वा कुंजरो वा असं होतं. रोज फाडफाड बोलत असतात, आज काय बोलू काय बोलू नये हे समजत नव्हते. संजय भैया तुम्ही रंग बदलू नका असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी संजय राऊत यांना डिवचलं तर तुम्ही भिवून बाजू बदलली आहे, आम्ही भिवून तिकडे गेलो नाही असा पलटवार संजय राऊत यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर केलाय. आता संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत प्रफुल्ल पटेल यांच्यावर जोरदार प्रहार केलाय. संजय राऊत म्हणाले की ज्यांनी बापाच्या पाठीत खंजीर खुपसला तो माणूस रंग बदललेला म्हणतो. ज्या प्रफुल्ल पटेलांवर मोदींनी दाऊदचा हस्तक असल्याचा आरोप केला होता त्यांच्यावर ईडीची कारवाई झाली, त्यांची संपत्ती जप्त झाली. तुरुंगात जाण्याची भीती असल्याने बचाव करण्यासाठी प्रफुल्ल पटेल दाऊदच्या संबंधांसह भाजपमध्ये गेले आणि राष्ट्रीय सुरक्षेची भाषा करणारे अमित शहा यांनी त्यांना आपल्या पक्षात ठेवून घेतले. प्रफुल्ल पटेल संसदेत आहेत याची आम्हाला लाज वाटते. दाऊदचे हस्तक भाजपने आपल्या पक्षात घेतले आणि हे दुसऱ्यांना निष्ठेच्या गोष्टी सांगतात, रंग बदलण्याच्या गोष्टी सांगतात असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
देशाचा सगळ्यात मोठा दुश्मन पाकिस्तानात जो आश्रयाला आहे त्याच्याबरोबर प्रफुल्ल पटेलचे संबंध, हां म्हणजे ते दाऊदच्या पक्षात पण जाऊन आले, दाऊदच्या पक्षातून भाजपात आले. भाजपात का गेले? तर आपली संपत्ती वाचवायला. तुरुंगात जाण्याची भीती असल्यामुळे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी प्रफुल्ल पटेल दाऊदच्या सगळ्या संबंधांसह भाजपात गेले आणि राष्ट्रवादाची, राष्ट्रीय सुरक्षेची भाषा करणारे अमित शहाने त्यांना आपल्या पक्षामध्ये धुवून घेतलं. काय ते वॉशिंग मशीन. अशा प्रफुल्ल पटेल हे संसदेमध्ये आहे, आम्हाला लाज वाटते हो. दाऊदचे हस्तक भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतले आणि हे दुसऱ्यांना निष्ठेच्या गोष्टी सांगतात, रंग बदलण्याच्या गोष्टी सांगतात. अजित पवारनी स्वतःचं अवमूल्यन करून घेतलंय. अजित पवारनी प्रफुल्ल पटेलसारख्या माणसाला, हे दलाल आहेत सगळे. प्रफुल्ल पटेलसारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत. कधी काँग्रेस पक्षाचे दलाल करत होते, कधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला बाप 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 फिरत होते, मग दाऊद इब्राहिमची दलाली केली असं वाटतंय. आणि इथे आल्यावरती मग त्यांची संपत्ती सगळी मोकळी झाली साधारण हजारभर कोटीची. अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे का?
हा, आम्ही कसले रंग बदलले?
तुम्हाला रंग बदलू म्हणाले ते.
अहो, आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये, माननीय उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये आहोत. तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. त्यांच्या अशा घाण दळभद्र्यांच्या तोंडाला लागणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे शत्रू आहेत महाराष्ट्राचे. कशाला उगाचच तुम्ही प्रफुल्ल पटेल यांच्याविषयी आम्ही नमस्काराला नमस्कार करतो, पण काल त्यांनी अगदी जणू काय मी आकाशातून निष्ठेचा एक मूर्तिमंत पुतळा पडलेलो आहे खाली, फार मोठा राष्ट्रभक्त आहे अशा पद्धतीनं बघा. त्यांची जर मी इतिहास काढायला लागलो सगळा, त्यांना महाराष्ट्र सोडून जावं लागेल, मी आत्ता सांगतो. आणि हे लोक देवेंद्रजीच्या बाजूला बसणार, काय लेवल आहे का फडणवीसांची? हे लोक मोदी, अमित शाह, हा त्याला कायम वाकलेले लोक हे, त्यांना पाठीचा कणा नाही. हे आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व या संसदेमध्ये करतायत भंपक लोक, आणि भारतीय जनता पक्षाचे लोक अशा लोकांना खांद्यावर काय भाजपने सुद्धा स्वतःची लायकी त्याच्यात दाखवून दिलेली आहे. हे प्रफुल्ल पटेल सारखा दाऊद इब्राहिमचा आरोप आम्ही नाही केला, हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला. कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यवहार करताय. हे भंडाऱ्यातून कोण बोललं? कुठला मिरची, कोणाविषयी बोलले? ईडीचं केस पहा, तपासा, नंतर तुम्ही भाजपमध्ये जाऊन त्यांचे बूट चाटून, त्यांची चाटुगिरी करून हे आरोप धुवून काढण्याचा प्रयत्न केला. पण आरोप आहेत, संबंध आहेत. दाऊदशी व्यवहार, इक्बाल मिर्चीशी व्यवहार, बॉम्बस्फोटातला आरोपी, मुंबईमध्ये 100च्या वर ज्याने बॉम्बस्फोट केले, घडवले, दंगली घडवल्या, अशा माणसाशी व्यवहार. आता ते खुलासा करतील, मला ईडीने क्लीन चिट दिली, भाजपचे बूट चाटून ईडीने क्लीन चिट दिली, मोदी शहांची धुणी भांडी करून क्लीन चिट मिळवली, आताही तेच करताय. तेव्हा रंग बदलण्याच्या गोष्टी शिवसेनेच्या बाबतीत करू नका.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.